प्रभाकर शरदचंद्र गायकवाड यांनी रिपब्लिकन सेनेला राम राम ठोकून आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात केला प्रवेश. सोलापूर जिल्हा शिवसेना प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रभाकर शरदचंद्र गायकवाड यांना शिवसेना शहर प्रमुख VJNT निवड करून सन्मानित करण्यात आले.
अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते मला शिवसेना शहर प्रमुख म्हणून BJP सेलचे पदभार आज सोलापुरामध्ये दिलेला आहे आणि सर्वांच्या वतीनं आज तळागाळामध्ये शिवसेना नेण्याचा आज प्रयत्न करणार आहे मी. आज गोरगरीब जनता राहू दे, रेल्वे स्टेशन परिसरामध्ये कोणतंही काम राहू दे, आज कॉमन मॅन म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज काम करत आहेत. सामान्य नागरिकांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काम करत आहेत आणि तळागाळामध्ये आमची शिवसेना आज पोहोचवण्याचं मी काम करत आहे. आज सोलापुरामध्ये कोणतंही जरी काम राहिले सामान्य माणसाचं, शिवसेनेच्या वतीने आणि मुक्त भटका समाजाच्या वतीने धावून येणारी ही शिवसेना आम्ही निर्माण करणार आहेत.
त्यावर लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल साखरे यांनी त्याची पावती नसते असे सांगत पैसे लवकरात लवकर आणून दे अशा प्रकारे लाचेची मागणी केली.
आज कोणतंही काम आज असताना देखील, कोणतंही अडीअडचण असताना उपमुख्यमंत्री माननीय सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे आपल्या मागे उभे राहणार आहेत आणि सोलापूर शहरामध्ये काही परिस्थिती शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शिवसेना आज खंबीरपणे उभ्या आहे.
तडजोड अंती 1500 रुपये स्वीकारताना लोकसेवक कॉन्स्टेबल बसप्पा साखरे यांना रंगेहात पकडण्यात आले. तत्पूर्वी याप्रकरणी तक्रारदाराने लाच लुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर येथे तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीवरून सापळा रचून लोकसेवक कॉन्स्टेबल बसप्पा साखरे यांना 1,500 रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले.
आणि आपण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सर्व पत्रकार बांधव, रफिकभाई
याप्रकरणी जेलरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे.
पांडू मालक आणि साबळे मालक,
याप्रकरणी लाच लुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांनी मार्गदर्शन अधिकारी तर सोलापूर
रोहित आणि पत्रकार साहेब यांनी येऊन माझा सत्कार केला. त्यामुळे मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व धन्यवाद देतो.
एक प्रश्न, एक प्रश्न आहे सर, तुम्ही पहिला जे वंचितमध्ये होता, मग वंचित मधून तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये कसं काय उडी मारला शिवसेनेला?
कार्यालयाचे उपअधीक्षक गणेश कुंभार तक्रारी अधिकारी तसेच सापळा पथकातील पोलीस निरीक्षक गणेश इंगुवाले, पोलीस हवालदार शिरीष कुमार सोनवणे, police constable Sachin Rathod, police constable Shyam Survase, सर्व नेमणूक अँटी करप्शन विभाग सोलापूर यांनी ही कामगिरी पार पाडली.
वंचितमध्ये मी होतो. वंचितमध्ये असताना doctor Babasaheb आंबेडकरांच्या विचारावरच मी काम करत होतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरच मी काम करणार आहे. आणि शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने विमुक्त भटका समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने विमुक्त भटका समाज आमचा आतापर्यंत त्याला राजकीय स्वरूपाचं स्वरूप लाभले नव्हतं. एकनाथजी शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने विमुक्त भटका समाज पुढे नेण्यासाठी, मागासवर्गीय समाज पुढे नेण्यासाठी मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तो प्रवेश अमोल बापू शिंदे नगरसेवक आणि जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते मी प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये वंचित लोकांना मी न्याय देण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहे. त्यासाठी आम्हाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही, त्यामुळं मी शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला सामान्य माणसाला आणि विमुक्त भटका समाजाला न्यायाच्या मार्गावर नेणार आहे. कोणतंही जरी काम असेल विमुक्त भटका समाजाचं, त्या आपल्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्हाला न्याय मिळवून साहेब देणार आहेत, यासाठी आम्ही शिवसेना धरलेली आहे, भगवा झेंडा धरलेला आहे.
नाही, पर हे प्रश्न ठीक आहे. लोकांचा प्रश्न असा आहे की आज सत्ता शिंदे साहेबाची आली म्हणून लोक भरपूरसे चेंजेस होऊन इकडं ह्याच्यात शिवसेनेत येत आहेत.
शिंदे साहेब हे कॉमन मॅन आहे, सामान्य नागरिकाचे प्रश्न होणार.
शिवसेना VJNT शहर प्रमुख पदी निवड झाल्याबद्दल All India Reporter Labour News पत्रकार मोहम्मद रफिक देगणाळकर, रेल्वे स्टेशन व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश साबळे, तुषार गायकवाड, पांडुरंग दोडमानी, रोहित जाधव, समाधान कोळी यांच्यातर्फे शिवसेना शहर प्रमुख पदी प्रभाकर गायकवाड यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले.